चला आज आपण मुरमुऱ्यापासून एकदम नवीन recipe बनवणार आहोत. तुम्ही मुरमुऱ्यापासून फक्त चिवडा भेळच खाल्ली असेल तरी एकदम नवीन आणि झटपट होणारी recipe आहे. गहू, तांदूळ, ज्वारी त्याचबरोबर यापेक्षाही पोषक तत्वे असणारी एकदम नवीन आणि झटपट होणारा पदार्थ. तर काय गॅसवर कढई ठेवायची, कढई छान गरम करून घ्यायची, त्यामध्ये मुरमुरे टाकायचे. साधारणतः तीन वाट्या इथे मुरमुरे घेतलेत. हे मुरमुरे आपल्याला थोडेसे हलकेसे गरम करून घ्यायचेत. सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे आणि पावसाळ्याचं वातावरण असलं की मुरमुरे किंवा दुसरे काही जे पदार्थ असतात ते चिमले जातात, तर हे थोडेसे गरम करून घ्यायचे. तर पाच मिनटं लागतात हे गरम व्हायला. गरम झाले की ते मुरमुरे एका दुसऱ्या ताटामध्ये किंवा कशामध्येही काढून घ्या. त्याच कढईमध्ये साधारणतः एक चमचा तूप टाकायचे. एक चमचा तूप आणि ते मी पाव वाटी गूळ घेतला आहे. तरी ते गूळ आपल्याला पाव वाटीच लागणार आहे किंवा तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही ते एक ते दीड वाटी गूळ घेतला तरी काही हरकत नाही. या गुळातील पूर्ण गाठी फोडून घ्यायच्यात आणि याचा आपल्याला एक छान असा पाक तयार करायचा आहे. तर काही मिनिटातच तुम्ही पाहू शकता हा गूळ छान व्यवस्थित विरघळलेला आहे. तर वाटीत थोडंसं पाणी घेतलं आहे, पाण्यामध्ये गुळाचा एक थेंब टाकायचा. अशी कडक याची आपल्याला चाचणी बनवून घ्यायची. तर पा पाण्यामध्ये टाकताच एक सेकंदामध्ये याची याला अशी कडक चाचणी आलेली. तर एकदम अशी आपल्याला कडक चाचणी येऊन घ्यायची. आणि जे आपण मुरमुरे थोडेसे गरम करून घेतले होते ना ते यामध्ये सगळे टाकून पटकन याला मिक्स करायचे. तर यामध्ये सगळे मुरमुरे टाकायचे आणि खूप पटकन ही प्रोसेस करायची. तर लगेच हे मुरमुरे पण मिक्स होतात. आता काय करायचं आहे, थोडंसं मिश्रण कोमट झालं ना लगेच हाताला थोडंसं पाणी लावा किंवा तूप लावा. पाण्यामुळे थोडेसे सरततील, त्यामुळे ते तूप लावलेलं चालेल. तर काय करायचं आहे, थोडंसं यातील एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि याचे असे छोटे छोटे आकारामध्ये किंवा तुम्हाला हवे त्या आकारामध्ये याचे तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. पहा मस्त असे चुरमुऱ्याचे लाडू बनवून तयार आहेत. मुरमुऱ्यापासून नेहमी तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा असं काहीतरी नवीन आणि हटके स्टाईल केल्यामुळे घरातील सुद्धा आवडीने खातील आणि लहान मुलं पण खूप आवडीने खातात. कशी वाटली recipe नक्की सांगा.